संत्रा मोसंबी अनुदानात जो घोटाळा झालेला आहे आणि या घोटाळ्यामध्ये तहसीलदारांचा समावेश आहे. अनेकदा तक्रारी आणि त्यांच्या वर्तमानपत्रातून वेगवेगळ्या बातम्या प्रकाशित झाल्या असताना पण या विषयावर विशेष काही लक्ष प्रशासन देत नाही. या अनुषंगाने आपण संघटनेचे अध्यक्ष सागर दुधाने यांच्यासोबत आज चर्चा करणार आहोत. का सांगा ना आपण या विषयावर?
आपल्या नरखेड तालुक्यातल्या बऱ्याचशा शेतकऱ्यांना फळगळतीचे नुकसान पैसे नुकसानीचे पैसे मिळाले नाही. ते शेतकरी वारंवार तहसीलदारांची भेट घेत होती, परंतु त्यांचं समाधान न झाल्यामुळे त्यातल्या काही शेतकऱ्यांनी माझी भेट घेतली व त्या शेतकऱ्यांना घेऊन मी तहसीलदारांकडे गेलो. त्यांना सांगितलं की या पात्र शेतकऱ्यांना अनुदानापासून वंचित ठेवले आहे आणि जे शेतकरी अपात्र आहेत, ज्या शेतकऱ्यांकडे झाड नाही अशा शेतकऱ्यांना आपण पैसे दिले आहेत. तर आमची मागणी हे होती की ज्या शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाही त्यांना पैसे द्यावे, परंतु शासनाकडचं अनुदान या हेडखालचं संपलेलं आहे असं त्यांनी सांगितलं. मग मी त्यांना सांगितलं की तुमच्या डिपार्टमेंटच्या काही लोकांनी चुकीच्या पद्धतीने वसुली केली आहे आणि ते वसुली करून चुकीच्या लोकांना पैसे दिले आहे, परंतु जे पात्र लोक आहेत त्यांना पैसे मिळाले नाही, तर या संबंधी आपण काहीतरी कारवाई केली पाहिजे. त्यांच्याकडे वारंवार तगादा लावला तरी तहसीलदार यांनी कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही. शेवटात आम्हाला काही सूत्राकडून कळलं की यामध्ये माननीय तहसीलदार यांचाही खूप मोठा समावेश आहे, त्याच्यामुळेच ते कारवाई करत नाही. परंतु आम्ही तिथे थांबणार नव्हतोच. मग आम्ही एस डी एम साहेबांची भेट घेतली. एस डी एम साहेबांचं मार्गदर्शन घेऊन कलेक्टर साहेबांकडे गेलो आणि कलेक्टर साहेबांनी चौकशीचे निर्देश दिले. तर एस डी एम साहेबांनी चौकशी करून त्यांना अहवाल द्यायला सांगितलं आहे कलेक्टर साहेबांनी. आता माहित नाही पुढे प्रकरणात काय होतं.
या अनुषंगाने आपल्याला जे डॉक्युमेंट लागत होते तहसीलदार टाळाटाळ करत होते, असं हे खरं आहे का?
हो, मी जवळपास त्यांना पाच मे रोजी अर्ज दिला होता आणि त्यांनी मला सहा सात तारखेलाच डॉक्युमेंट देण्याची कबुली दिली, परंतु पंधरा मे येऊन गेली तरी मला डॉक्युमेंट आले नाही. शेवटी सोळा मेला मला त्यांनी बोलावलं आणि ते स्वतः मला बोलवून ते गायब होऊन गेले आणि संध्याकाळी सात वाजेपर्यंत मी तिथे थांबून होतो ते येतपर्यंत. सात वाजता त्यांनी सांगितलं की आता डॉक्युमेंट मिळणार नाही, आता शुक्रवार आज.
दस्तावेज आपल्याला मिळण्या- मिळाल्यानंतर आपण अ, काय प्रतिक्रिया घेतली?
ती यादी आल्याच्या नंतर माझ्याशी काही कास्तकारांनी भेट घेतली. ज्यांना पैसे मिळाले अशा कास्तकारांनी ती यादी व्हेरीफाय केली आणि त्या चुकीच्या पद्धतीने किती लोकांना पैसे मिळालेले आहेत हे आम्ही तहसीलदार आणि एस डी एम ला ते पत्र दिलं की अशा अशा पद्धतीने याच्यात घोळ झाला आहे आणि जे अपात म्हणजे पात्र शेतकरी जे वंचित राहिले त्यांना कशा पद्धतीने पैसे मिळवून देता येईल त्या संबंधाने आम्ही त्याचा अभ्यास केला व जिल्हाधिकाऱ्यांच्या समोर ठेवला.
बरं, या अं, घोटाळ्याचा मास्टर माइंड कोण आहे?
या घोटाळ्याचा मास्टर माइंड आता कोणाला म्हणावं असं निश्चित सांगता येत नाही, परंतु ही सर्वेची जी यंत्रणा राबली हे तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली राबली आणि तहसीलदारांकडे तक्रारी जाऊनही शेतकऱ्यांनी वेळेवर तक्रारी करूनही त्याच्यावर ऍक्शन घेतली नाही. यावरून तरी असं वाटते की याचे मास्टर माइंड तहसीलदारच असले पाहिजे.
बरं, या मागचे मास्टर माइंड तहसीलदार खोडके साहेब असं म्हणतात.
हो, शंभर टक्के.
बरं, हा घोटाळा किती रुपयाचा आहे?
हा जवळपास नरखेड तालुक्यात सोळा कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आहे की ज्या शेतकऱ्यांच्या शेतात झाडं नाही, जे शेतकरी बाहेरगावी राहते त्यांचं शेत पडित आहे, अशाही लोकांना पैसे दिले गेले. आपला लढा हा शेतकऱ्यांकडून पैसे वापस घेण्यासाठी नाही, आपला लढा हा आहे की जे पात्र शेतकरी वंचित राहिले गेले आहे त्यांना पैसे मिळाले पाहिजे. आणि पुरवणी यादीचा जो हे लोक आग्रह करतात की पुरवणी यादी पाठवली आहे त्यांना पैसे मिळणार आहे आणि हा घोटाळा असाच दबू द्यावा अशी यांची इच्छा आहे, परंतु दोन हजार बावीसच्या नुकसान भरपाईची पुरवणी यादी अजूनही मंजूर होऊन आली नाही. त्याच्यामुळे दोन हजार पंचवीसची संत्रा मोसंबी फळगळतीची पुरवणी यादी मंजूर होऊन येण्याची कोणतीही शक्यता नाही. त्या दिशेने कोणतीही पावलं ठोसपणे उचलल्या जात नाही, कोणताच लोकप्रतिनिधी त्याच्यासाठी आग्रह करत नाही, मग हे मंजूर होऊन येणार नाही. मग ह्या हेडखाली पैसे कसे मिळतील? तर आम्ही एक सोपा उपाय जिल्हाधिकाऱ्यांच्या लक्षात आणून दिला की ज्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने सर्वे करणारे जे प्रतिनिधी आहे त्यांच्याकडून या पैशाची रिकव्हरी करावी आणि जे शेतकरी वंचित राहिले आहे त्यांना त्यातून पैसे देण्यात यावे.
हा घोटाळा झालेला आहे. आता या घोटाळ्याचे जे भ- अं, जे नुकसान झालं आहे आणि त्याला परत पैसे मिळण्यासाठी का करणार आहे?
नाही, जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे एसडीएम साहेबांनी चौकशी सुरू केली आहे. जे कर्मचारी दोषी आढळतील ते रिकव्हरी भरतील.
बरं, यामध्ये आता द- अध्यक्ष तहसीलदार असल्या कारणामुळे दोषी तहसीलदार आहे, यावर कारवाई झाली का?
अजून तरी कारवाई कोणावरच झाली नाही. म्हणजे ज्यांनी घोटाळा प्रत्यक्ष केला त्यांच्यावरही झाली नाही, तहसीलदारांवरही झाली नाही. परंतु जोपर्यंत तहसीलदारांवर कारवाई होत नाही, या प्रकरणात तहसीलदारांवर कारवाई हे शेवटचं फलित आहे. तर जोपर्यंत तहसीलदारांवर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही हा लढा जारी ठेवू.
बरं, आता ज्याप्रमाणे अं, तहस- अं, जिल्हाधिकारी यांनी जे निर्देश दिले आहे त्याचे पालन झालेलं आहे का?
हो, सध्या तरी एसडीएम साहेबांची आता काही शेतकऱ्यांनी भेट घेतली, त्यांनाही सांगितले की चौकशी सुरू झालेली आहे, परंतु ग्राउंडवर अजूनही काही त्याच्या संदर्भानं हालचाल झालेली नाहीये.
जे बोगस अं, शेतकऱ्यांना पैसे दिले आहे ते परत भेटणार आहे का?
शेतकरी एकही रुपया वापस करणार नाही आणि शेतकऱ्यांकडून पैसे मागण्याचा प्रयत्न केला तर आम्ही रस्त्यावर उतरू, कारण याच्यामध्ये एक पर्सेंटही दोष शेतकऱ्यांचा नाही आहे. सर्वे करणारे अधिकारी आहे, शेतकऱ्यांना कोणत्याही पद्धतीचं हमीपत्र भरून दिलेलं नाही की माझ्याकडे मोसंबी आहे, माझ्याकडे संत्रा आहे. त्यांना शोधून या लोकांनी त्यांच्या खात्यात पैसे टाकले.
बरं, बोगस जे ज्याच्याकडे स- अं, संत्रा मोसंबी नाही अशाची यादी जे बनवली आहे आणि जे सर्वे होत- सर्वेदार होते अं, त्यांनी हा हे नाव नोंदवण्यात आले.
हा हा हा
मग मध्ये मग हा घोळ नक्की कोणी केला?
हा कर्मचाऱ्यांनी केला.
तर सर्वे करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी केला.
म्हणजे याच्यामध्ये जे पैसा भेटला तो अर्धे अर्धे झाले का असं बोलतात?
हो, शंभर टक्के अर्धे अर्धे झाले. कारण काय आहे, ज्या शेतकऱ्याकडे संत्रा मोसंबी नाही त्याला शंभर टक्के माहिती होतं की आपल्याला अनुदानही मिळणार नाही, त्याच्यामुळे तो शेतकरी त्या अनुदानाची वाटच पाहत नव्हता. परंतु यांनी आमिष देऊन तुम्हाला आम्ही जर समजा एक लाख रुपये टाकले तर पन्नास हजार रुपये तुम्ही द्याल का, अशा पद्धतीनं मांडवली करून ते अनुदान टाकण्यात आलं आहे.
धन्यवाद. अ, शेतकऱ्यांना अ, अनुदानासाठी वारंवार लढणारे सागर दुधानेजी यांनी आमचा लढा सुरूच राहणार अशी प्रतिक्रिया दिली. Vidarbha Darpan News कडून कोमल कुमेरिया.